सरकारने केलेल्या कर्जमाफीच्या घोषणेवरून शेतकरी मात्र अजूनही नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकरी संपाचे पडसाद हे पुणतांब्यामधून उमटले होते. असंच चित्र पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कासुर्डी येथून पुन्हा शेतकरी आक्रमक होतात.
सरकारने केलेल्या कर्जमाफीचा घोषणेवरून शेतकरी मात्र अजून नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकरी संपाचे पडसाद हे पुणतांब्यातून उमटले होते. असंच चित्र पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कासुर्डी येथून पुन्हा शेतकरी आक्रमक होत आहेत. कासुर्डी येथे ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत शेतकऱ्यांची कर्जमुक्तीबाबत चर्चा करण्यात आली, पण सरकारने कर्जमाफी केली, मात्र जर गावांना 600 शेतकऱ्यांपैकी 5 शेतकऱ्यांची कर्जमाफी होतीये हे शेतकऱ्यांना मान्य नाही, म्हणून कासुर्डी गावातील शेतकरी पुन्हा आंदोलन करणार असल्याचं कासुर्डीचे सरपंच दौलत ठोंबरे यांनी सांगितलंय. या शेतकरी संपाविषयी शेतकऱ्यांनी देखील अधिक माहिती दिली आहे.
कासुर्डी ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेमध्ये संपूर्ण कर्जमुक्ती झाल्याशिवाय हे या प्रकारचं मागणी सरकारकडे करतोय आणि सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याशिवाय इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या शेतकरी संघटना किंवा शेतकऱ्यांच्या पाठीमागे जे जे लोक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात संपूर्ण कर्जमाफी संदर्भात आंदोलन उभी करतील त्या आंदोलनासाठी आम्ही आमच्या विशेष ग्रामसभेनं त्यांना संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये त्या आंदोलनाला आम्ही सक्रिय सहभागी होणार आहे. त्यामुळं संपूर्ण तालुकाभर आम्ही आजपासून सगळ्या तालुक्यामध्ये या संपूर्ण कर्जमाफीच्या संदर्भात जे जे आंदोलन करता येईल, जे जे उपाय योजता येतील त्या संदर्भात जनजागृती करणार आहे आम्ही. आणि अशा पद्धतीने जनजागृती करून आमच्या प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्यांचे शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे काढलेल्या परिपत्रकाप्रमाणे आमच्या गावामध्ये 600 शेतकरी आहेत कर्ज घेणारे, त्याच्यापैकी या शासनाच्या काढलेल्या परिपत्रकाप्रमाणे फक्त 5 ते 10 शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. म्हणजे अशा पद्धतीची कर्जमाफी कोणताही शेतकरी मान्य करणार नाही. आणि शासनाचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये बँकेच्या कर्जमुक्तीसाठी किंवा बँकेची एकरकमी कर्ज भरण्यासाठी हे शासनानं हे परिपत्रक काढलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि अशा प्रकारची आम्ही सगळे शेतकरी शपथ घेतो की याच्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि या शासनाचा आम्ही कायम निषेध करत राहणार. संपूर्ण कर्जमाफीच्या संदर्भात जे जे वेळी आंदोलन करतील ते ते जनजागृती करून आमच्या तालुक्यात उद्यापासूनच आम्ही अतिशय मोठ्या प्रमाणात जनजागृती करायला सुरुवात करणार आहे की जेणेकरून शेतकऱ्यांनी एक वेगळं आंदोलन उभं करायचं आहे आम्हाला. शेतीमाल आमचा फक्त आम्ही शेतकऱ्यांना सांगणार आहे की तुम्ही एक दिवसाचं आंदोलन केलं, 2 दिवसाचं आंदोलन केलं तर 2-1.5 लाखापर्यंत सरकारनं कर्ज माफ केलंय, धोरण आखलंय. तुम्ही जर फक्त 5 दिवस आपला माल शेतीत ठेवला तर शेतकऱ्यांचा सातबारा सरकार कोरा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा प्रकारचं आगळं आणि वेगळं आंदोलन करण्याच्या विचारात आम्ही इथून पुढच्या काळामध्ये काम करणार आहे.
सरकारने जी कर्जमाफी केलेली ते कर्जमाफी जे निकष लावलेले ते निकष बरोबर लावलेलेच नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे जे प्रश्न जे कर्जमाफीचे होते ते काही सुटलेलेच नाहीये आणि ही कर्जमाफी कुठलाही शेतकरी हा भरण्याच्या मनस्थितीत नाहीये. तरी संपूर्ण ते निकष बाजूला काढून सरसकट कर्जमाफी 2017 पर्यंत व्हावी अशी सर्व शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. तरी या सरकारने असा हयगयपणा करू नये आणि हे पूर्ण कर्जमाफी व्हावी.
माफीबद्दल जे समजा सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी त्याच्यात निकष बरेच लावलेले आणि 1.5 लाखापर्यंत कर्ज.
हो.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news Marathi, Daund, Pune.